वेगवान आढावा घेऊया आजच्या 80 बातम्यांमधून. कृषीमंत्री कोकाटेंच्या राजीनाम्यासंदर्भात रात्री उशिरा ajit pawar आणि sunil tatkare यांची बैठक. ajit pawar लवकर पक्षातील इतर नेत्यांशी करणार चर्चा. मंगळवारपूर्वीच कोकाटेंच्या राजीनाम्याची शक्यता. कृषीमंत्री manikrao kokate तातडीनं मुंबईकडे रवाना. नंदुरबारहून दादर स्पेशल रेल्वेनं थेट मुंबईला. ठाकरेंच्या शिवसेनेला नाशिकमध्ये पुन्हा एकदा धक्का. माजी उपनेते सुनील बागुल आणि मामा राजवाडे आज भाजपमध्ये प्रवेश करणार. uddhav thackeray यांचा आज वाढदिवस. याच पार्श्वभूमीवर मुंबईत बॅनरबाजी. मेट्रो कोस्टल रोडचं श्रेय ठाकरेंचं असा बॅनरवर आशय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी वाल्मिक कराड जेलमध्ये फोन वापरत असल्याचा अंबादास दानवे यांचा दावा, तर आरोपीवर कठोर कारवाईची धनंजय देशमुखांची मागणी. संघ आणि भाजपतल्या संघर्षामुळे jagdeep dhankhar पदावरून गेले. दैनिक सामनाच्या रोखठोकमधून संजय राऊतांचा थेट आरोप. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच धनखडांना हटवलं, राऊतांचा दावा. सपाच्या रामगोपाल यादवांचे भाकीत खरं ठरलं. jagdeep dhankhar कार्यकाळ पूर्ण करणार नाही म्हणाले होते. सामनाच्या अग्रलेखातून भाष्य. धनखडां एवढी लाचारी भाजपचे लोकही करायचे नाहीत, सामनातून टीका. केंद्रीय मंत्री nitin gadkari ंचा सरकारला घरचा आहेर. नागपुरात खेळाचे 300 स्टेडियम बनवावेत असं वाटतं, पण सरकारी व्यवस्था बिनकामाची असते. महापालिका, NIT यांच्या भरवशावर कोणतंही काम होत नाही, गडकरींचं वक्तव्य. पंतप्रधान narendra modi हे विष्णूचे 11वे अवतार. भाजप नेते राजपुरोहितांकडून मोदींची भगवान विष्णूंसोबत तुलना. Ladki bahin योजनेतील 26.34 लाख अपात्रांचा लाभ स्थगित, तर पात्र 2.25 कोटी महिलांना जून महिन्याचा निधी वितरित. आदिती तटकरेंची एक्सपोस्ट. सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. सामाजिक न्याय विभागाच्या कामांचं मुख्यमंत्र्यांकडून कौतुक. समन्वयातून उत्तम काम करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना, विश्वसनीय सूत्रांची माहिती. धाराशिव पवनचक्की तोडफोड प्रकरणावर रोहित पवारांची एक्सपोस्ट करत त्यांनी सवाल उपस्थित केलाय. बीड सांगली नंतर आता तिसरा आका कोण? राजकीय आश्रयामुळे आकांची साखळी तयार होत असल्याचा रोहित पवारांचा आरोप आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आज अहिल्यानगर दौरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण, तसंच महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्यासाठी चबुतरा सुशोभीकरणाचं भूमिपूजन.
मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली वस्त्रोद्योग विभागाची आढावा बैठक. वस्त्रोद्योग क्षेत्रामध्ये सौर ऊर्जेच्या वापरासाठी समिती स्थापन करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निर्देश. रत्नागिरीत MIDC प्रकल्पासाठी 1000 एकर जमीन संपादनाची तयारी, उदय सामंतांचा दावा. तर शेतकऱ्यांवर सर्वोच्च दर, प्रदूषण विरहित उद्योग, कोणताही प्रकल्प विश्वासाशिवाय लादणार नाही, सामंतांचं वक्तव्य. आज ठाणे ते कल्याण स्थानकांदरम्यान मेगा ब्लॉक, सकाळी 11 ते दुपारी 4 पर्यंत ब्लॉकचा कालावधी असेल. आज सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पनवेल ते वाशी मार्गावर ब्लॉक असेल. पनवेलकडे जाणाऱ्या हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावरील लोकल सेवा रद्द. उत्तर महाराष्ट्र वगळता राज्यभरात शनिवारी दमदार पाऊस. गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यातील काही भागांमध्ये पूरस्थिती. काल झालेल्या पावसामुळे यवतमाळ आणि नागपूरमध्ये दोघांचा बुडून मृत्यू झालाय. मागील 3 ते 4 दिवसांपासून राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस. मात्र राज्यात सोमवारपासून पावसाचा जोर ओसरेल, हवामान विभागाचा अंदाज. राज्यात आजही मुसळधार पावसाचा इशारा. मुंबई, कोकण आणि विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट. गोंदिया जिल्ह्यात पावसाची विश्रांती, मात्र पुजारी टोला धरणाच्या 8 दरवाजांमधून 9590 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे मोठं नुकसान झालंय. 5 घरांचं पूर्णतः तर 73 घरांचं अंशतः नुकसान. कवडी परिसरात घर पडल्यानं एक महिला गंभीर जखमी झाली. धाराशिवमधील वंजारवाडीत लघु प्रकल्प ओव्हरफ्लो झालाय. गेली 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे प्रकल्प 100% भरला. त्यामुळे भूमकरांच्या पाण्याची चिंता मिटली आहे. हिंगोली जिल्ह्यातील सिद्धेश्वर धरणातील पाणी पातळी 10% वाढली. सिद्धेश्वर धरणाची पाणी पातळी ही 51% इतकी वाढली असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणातून विसर्ग वाढवला. 19 दरवाजे 1 मीटरनं तर 14 दरवाजे अर्धा मीटरनं उघडून त्यातून 1,97,462 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग. पुण्याच्या खेडमध्ये पावसाचा जोर वाढलाय. चास कमान धरणाचा पाणीसाठा 90% धरणाचे 5ही दरवाजे उघडले. 3552 क्युसेक वेगानं भीमा नदीपात्रात विसर्ग होतोय. बंदी असतानाही मासेमारीला गेलेल्या खलाशांची बोट बुडाली. रायगड जिल्ह्यातील अलिबागच्या सासवणे समुद्रकिनाऱ्यावरील ही घटना आहे. 5 खलाशांनी 9 तास पोहून समुद्रकिनारा गाठला. बेपत्ता तिघांचा अद्यापही शोध सुरूच आहे. कोकणात जाणाऱ्या रेल्वेला कायमस्वरूपी 3 स्लीपर डबे जोडण्यात येणार. या गाडीमुळे कोकणवासियांना मोठा दिलासा मिळेल.
घर घेणाऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी महारेराची स्थापना, त्यामुळे त्यांच्या तक्रारींचंही जलद निवारण व्हावं, हायकोर्टाकडून महारेराची कान उघडणी. मुंबईतील फुटपाथवर होत असलेल्या अतिक्रमणांच्या प्रश्नावर उच्च न्यायालयाची गंभीर भूमिका. फुटपाथचा खासगी फायद्यासाठी वापर करता येणार नाही, पालिका अधिकाऱ्यांना कोर्टानं सुनावलं. ठाण्यातील जुना कोपरी पूल 8 दिवस बंद, 3 ऑगस्टपर्यंत गर्डर बसवण्याचं काम. 8 दिवस वाहतूक कोंडीचं ठरणार असल्यानं वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन. भिवंडीतील लामज, सुपेगाव आणि मुंबई वडोदरा महामार्ग या जोड रस्त्यासाठी केंद्र सरकारकडून 160 कोटींची मंजुरी. खासदार बाळ्यामामा यांच्या पाठपुराव्याला यश आलंय. नाशिकच्या मनमाड बसस्थानक परिसरातील रस्ते खड्डेमय झालेत. पावसामुळे परिसरात चिखल झालाय. प्रवाशांना यामुळे अडचणींचा सामना करावा लागतोय. यवतमाळच्या झरी जामणी तालुक्यातील अडेगाव ते खातेरा मार्गाची दयनीय अवस्था. रस्त्यावर खड्डे पडल्यानं वाहनधारकांना त्रास होतोय. संबंधित ठेकेदारांना रस्त्याची डागडुजी करून द्यावी, ग्रामस्थांची मागणी. बीडमध्ये घराच्या अंगणातून अल्पवयीन मुलीचं अपहरण. अज्ञात स्थळी हातपाय बांधलेल्या अवस्थेत मुलगी आढळली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. 11 महिन्यात 2 वेळा घटना घडल्यानं कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण आहे. लोणावळ्यातील एका स्थानिक तरुणीवर कारमध्ये अत्याचार झाला. त्यानंतर तिला रस्त्याच्या कडेला टाकून दिलं. एका आरोपीला 12 तासांमध्ये अटक केली असून इतर दोघांचा शोध अजून सुरू आहे. भंडाऱ्यात पोलिसांनी 210 तांदळाची पोती जप्त केली. विद्यार्थ्यांच्या सकस आहारासाठी पुरवठा करण्यात येणारा तांदूळ एका राईस मिल मालकाला विकून काळा बाजार करण्यात येत होता. तिघांविरोधात या संदर्भात गुन्हा दाखल झालाय. चिखलदरा पर्यटन स्थळी भीषण अपघात झाला. 600 फूट खोल दरीत चारचाकी कोसळली. 6 पर्यटकांची थरारकपणे सुटका करण्यात आली. बीडमध्ये राहत्या घरी डॉक्टरचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळलाय. खोलीत गुंगीचं औषध आणि एक सिरिंज देखील आढळून आली. त्यामुळे डॉक्टरची आत्महत्या की हत्या हे अद्याप अस्पष्ट आहे. धाराशिवमधील मुरुम गावात 100 रुपयांच्या बॉन्डवर दत्तक करार करत 10,000 रुपयात मुलाची विक्री. मुलाची आई आणि सावत्र वडिलांनी सोलापुरातील दाम्पत्याला मुलाची विक्री केल्याचा आजीचा आरोप आहे. दोघांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. संभाजीनगर मारहाण प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगाकडून दखल. आरोपींवर कडक कारवाई करून अटक करण्याचे महिला आयोगाचे आदेश. तर याबाबत 3 दिवसात सविस्तर अहवाल सादर करा, आयोगाचे निर्देश. नाशिकमधील त्र्यंबक नाका परिसरात वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला आणि तृतीयपंथीयांचा धुडगूस. कोयत्यांनी तरुणावर हल्ला करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय.
महादेव मुंडे हत्या प्रकरणी रास्ता रोको करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल. ज्ञानेश्वरी मुंडेंचे भाऊ सतीश फड, कन्हेरवाडीचे सरपंच राजेभाऊ फड यांच्यासह 70 आंदोलकांवर गुन्हा दाखल झालाय. बुलढाण्याच्या खामगावात दलित तरुणावर धर्म विचारून मारहाण केल्याची घटना घडली होती. या घटनेच्या विरोधात वंचितची निदर्शनं. मारहाण करणाऱ्या तिन्ही आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी सोमवारी खामगाव बंदची हाक. रत्नागिरीच्या लोटे MIDC मध्ये विनती ऑर्गॅनिक कंपनीत भीषण स्फोट झालाय. यात एका कामगाराचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी आहे. रत्नागिरीच्या लोटे MIDC मधील विनती ऑर्गॅनिक कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात स्थानिक कामगाराचा मृत्यू झाल्याचं समजतंय. नागरिकांची थेट कंपनीत धडक. मृत कर्मचाऱ्याला भरीव मदत देण्यासाठी स्थानिकांची कंपनीकडे मागणी. साताऱ्यातील कराड चिपळूण राज्य महामार्गावर भीषण अपघात झाला. येराड गावच्या हद्दीत सिमेंटनं भरलेला ट्रक उलटला. या अपघातात 2 जण गंभीर जखमी झाले. वर्ध्यातील हिंगणघाट मार्गावर ट्रक आणि बसचा भीषण अपघात झालाय. 13 प्रवासी यात गंभीर जखमी झाले. अपघात होताच चालक फरार, तर जखमींवर सेवाग्राम रुग्णालयात उपचार सुरू. Mumbai Pune express हायवेवर जवळपास 15 ते 20 गाड्यांचा भीषण अपघात. एका महिलेचा मृत्यू तर 21 जण जखमी. भंडाऱ्यातील आसगाव रनाळा मार्गावर 5 फूट खोल खड्ड्यात प्रवासी वाहन अडकलं. ट्रॅक्टरच्या साहाय्यानं वाहन बाहेर काढण्यात यश आलं. वारंवार अपघात होत असल्यानं तातडीनं हा खड्डा बुजवण्याची गावकऱ्यांची मागणी. ABP माझाच्या बातमीचा दणका. पंढरपुरातील विठ्ठल मंदिराच्या गळती प्रकरणी त्रयस्थ शासकीय संस्थेमार्फत कामाच्या दर्जाची तपासणी होणार. मंदिर प्रशासनाचं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. मुंबईतील लालबाग ब्रिजवर धावत्या कारला अचानक आग लागली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, तर अग्निशमन दलाला आग नियंत्रणात आणण्यात यश आलंय. नाशिकच्या मालेगावात 23 चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. 2 सराईत आरोपी गजाआड, कॅम्प पोलिसांची मोठी कारवाई. वाशिमच्या शिरपूरमधील अकोला जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत पैसे भरण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यानं 50,000 रुपये चोरीला त्याचे गेलेत. अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. मुंबईतील कुर्ला परिसरात राहणाऱ्या 22 वर्षीय तरुणानं महिलेची सोन्याची साखळी चोरली. ऑनलाईन गेम खेळण्यासाठी उधार घेतलेले पैसे गमवावे लागल्यानं तरुणानं हा गुन्हेगारीचा मार्ग निवडलाय. आरोपीला अटक करण्यात आली आहे. परभणीच्या गुलशन बागेत रस्त्याच्या वादावरून दोन गटात जोरदार घोषणाबाजी. नागोबा मंदिराजवळ तारेच्या कुंपणाचं काम सुरू असताना तणाव निर्माण झाल्याची माहिती आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनंतर शांततेचं वातावरण.
पुण्याच्या तहसील कार्यालयासमोर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक क्षत्रिय रामवंशी संघटनेचं आंदोलन. जुन्नरचे आमदार शरद सोनावणेंनी रामोशी आणि पारधी समाजाला चोर असं उद्गारल्याचा केला निषेध. पनवेलमधील मनसे कार्यकर्त्यांचं मिराज आणि PVR चित्रपटगृहात आंदोलन. marathi चित्रपट येरे येरे पैसा 3चा लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत असतानाही हा चित्रपट दाखवला जात नसल्यानं मनसेनं आंदोलन केलं. बारामतीत एन्व्हायर्नमेंटल फोरम ऑफ इंडियाच्या वतीनं हॅपी स्ट्रीट बारामती या अनोख्या उपक्रमाचं आयोजन. नागरिकांनी पर्यावरणाच्या माध्यमातून वेगळा आनंद अनुभवावा या उद्देशानं उपक्रमाचं आयोजन. रत्नागिरीच्या दापोलीतील लाडघर समुद्रकिनारी बिबट्यासारखा दिसणारा एक दुर्मिळ सरपटणारा समुद्री जीव आढळलाय. किनाऱ्याबाहेर आलेल्या समुद्री जीवाला स्थानिकांनी समुद्रात सोडलं. अहमदाबादमध्ये 10वीच्या विद्यार्थिनीचा आत्महत्येचा प्रयत्न. शाळेच्या चौथ्या मजल्यावरून तिनं उडी मारली. मुलगी ICU मध्ये दाखल आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील 166 पीडित कुटुंबांना एअर इंडियाकडून मदत. उर्वरित 52 प्रकरणांची प्रक्रिया सुरू. तर टाटा समूहाकडून A1 171 memorial and welfare ट्रस्टद्वारे पुनर्बांधणीचीही घोषणा. भारतानं संरक्षण क्षेत्रात एक मोठा टप्पा गाठलाय. क्षेपणास्त्र आता ड्रोनमधूनही फायर करण्याची सिद्धता. DRDO कडून यशस्वी चाचणी. विशिष्ट उंचीवर जात ड्रोनमधून क्षेपणास्त्र डागत लक्ष्याचा यशस्वी वेध. कर्नाटकची राजधानी बंगळुरूमधील एका दागिन्यांच्या दुकानात दरोडा. दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवून 18 लाख रुपयांचे दागिने चोरून पळ काढला. ही घटना 24 जुलै रोजी घडली. व्हिडिओ आता समोर आलाय. आंध्र प्रदेशातील तिरुपती येथे एका बिबट्याचा दुचाकीस्वारांवरचा हल्ला. बिबट्याची दुचाकीस्वारांवर झडप. हा व्हिडिओ समोर आलाय. हिमाचल प्रदेशातील मंडीमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नदी ओलांडताना एका महिलेचा तोल गेला आणि ती नदीत पडली. मात्र स्थानिकांच्या मदतीनं तिला वाचवण्यात यश आलंय. operation sindoor वर संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विशेष चर्चा. शिष्टमंडळातील खासदार देखील सहभागी होणार. बिहार मतदार यादीतून 65 लाखांहून अधिक मतदारांची नावं वगळणार. केंद्रीय निवडणूक आयोगाची आकडेवारी जाहीर. मृत, हस्तांतरित आणि 2 ठिकाणी नोंदणीकृत मतदारांचा यात समावेश. लालू प्रसादांचे पुत्र तेजप्रताप यादव यांची महुआ मतदारसंघातून अपक्ष लढण्याची घोषणा. सोशल मीडियावर बनवली टीम तेजप्रताप. तर हा लालू प्रसाद यादव फॅमिलीमधला मेलोडी ड्रामा, जेडीयूची टीका. मालदीवच्या 60व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शुभेच्छा दिल्या. मालदीवचे उपाध्यक्ष लतीफ यांच्याबरोबर झालेल्या चर्चेत भारत मालदीव संबंधांवर सविस्तर चर्चा.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते शनिवारी तमिळनाडूमधील अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. तब्बल 450 कोटींच्या खर्चासह विकसित केलेल्या तुतीकोरिन विमानतळ टर्मिनलच्या इमारतीचं देखील उद्घाटन. अमेरिकन एअरलाइन्सच्या विमान क्रमांक 3023ला आग लागली. विमानाच्या टायरला आग लागल्यानं आपत्कालीन लँडिंग. प्रवासी आणि क्रू मेंबर्सना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात यश आलं. थायलंड कंबोडियामध्ये शिवमंदिरावरून सलग चौथ्या दिवशी देखील युद्धस्थिती कायम आहे. आतापर्यंत यात 33 लोकांचा मृत्यू झालाय, तर 1,30,000 विस्थापित झालेत. इराणशी पाकिस्ताननं राजनैतिक विश्वासघात केला. महिन्यापूर्वी अमेरिकेच्या हल्ल्याचा निषेध करणं आणि आता हल्ल्याची योजना आखणाऱ्या अमेरिकन जनरलला दुसरा सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान देणं, इराणकडून पाकिस्तानच्या परराष्ट्र धोरणावर प्रश्नचिन्ह. महिला बुद्धिबळ विश्वचषकात चुरस वाढली आहे. दिव्या आणि हम्पीमधली फायनलची पहिली लढत बरोबरीमध्ये. आज दुसरी लढत निर्णायक होणार का याची उत्कंठा. यंदाचा आशिया कप UAE मध्ये 9 ते 28 सप्टेंबर दरम्यान रंगणार, तर भारत विरुद्ध पाकिस्तानचा हाय व्होल्टेज सामना 14 सप्टेंबरला दुबईमध्ये खेळवला जाणार असल्याची माहिती. चौथ्या कसोटीत राहुल आणि शुभमन गिलची झुंजार फलंदाजी. चौथ्या दिवस अखेर भारत 2 बाद 174, पण भारत अजूनही 137 धावांच्या पिछाडीवर आहे. इंग्लंडचा 669 धावांचा डोंगर. भारत इंग्लंड कसोटी मालिकेत राहुलची दमदार कामगिरी. मालिकेतील पहिल्या सामन्यात दमदार शतक झळकावलं होतं. त्यानंतर दुसऱ्या सामन्यात अर्धशतक, तर तिसऱ्या सामन्यातही शतक झळकावल्यानं आता चौथ्या कसोटीतही त्याला शतक झळकावण्याची संधी आहे. इंग्लंडमध्ये कसोटी मालिका खेळताना सर्वाधिक धावा करणारा शुभमन गिल आशियातील पहिलाच फलंदाज ठरलाय. शुभमननं या विक्रमात पाकिस्तानचा माजी फलंदाज मोहम्मद युसुफचा विक्रम मोडून काढला. विराटला देखील मागे टाकलं.